घरकुल लाभार्थ्यांना मोफत रेती वाटप झाली सुरू. नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. जर आपल्याला घरकुल मंजूर झालेला असेल तर आता चिंता करण्याची गरज नाही की शासनामार्फत आता आपल्याला मोफत रेती वाटप करणे सुरू झालेले आहे. तर नेमकी बातमी काय आहे तर बघूया सविस्तर. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, मोफत रेती वाटपाचं जे काही धोरण महाराष्ट्र शासनाने आणलेलं आहे तर त्यामध्ये सगळ्यात अगोदर सुरुवात झालेली आहे ती चंद्रपूर पासून. तर नेमकी बातमी काय आहे तर ते सविस्तर बघूया आपण आणि आपल्याला सुद्धा ही रेती आता कशी मिळणार आहे आणि कोणामार्फत मिळणार आहे तर ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघूया मित्रांनो, घरकुल बांधताना महत्त्वाचा घटक असलेल्या रेतीसाठी लाभार्थ्यांना त्रास होऊ नये, त्यांचे घरकुल बिना त्रासाने व्हावे यासाठी शासनाने घरकुल लाभार्थ्यांना मोफत रेती देण्याचे धोरण जाहीर केलेले आहे. तर मित्रांनो, 1,20,000 रुपयात घर बांधणे अवघड आहे, कारण रेतीचे भाव प्रचंड वाढलेले आहे. नंतर महाराष्ट्र शासनाने 50,000 रुपये त्यामध्ये वाढ केलेली आहे, तरी पण रेती अभावी घरकुल बांधणे अवघड झालेले आहे. अशातच महाराष्ट्र शासनाने मोफत रेती वाटप धोरण आणलेलं आहे आणि त्यानुसार आता बघा पुढे या बातमीमध्ये काय म्हटलेलं आहे की यानुसार चंद्रपूर तालुक्यातील लाभार्थ्यांना विविध 8 रेती घाटातून मोफत रेती देण्यात येणार आहे. विशेष म्हणजे लाभार्थ्यांना सचिवाच्या माध्यमातून घरपोच रॉयल्टी मिळणार आहे, त्यामुळे लाभार्थ्यांना दिलासा मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये काय झालेलं आहे की शासनाने निर्णय घेतलेला आहे आणि 8 घाटातून आता सचिवाच्या मार्फत डायरेक्ट घरकुल लाभार्थ्यांच्या घरी ही रेतीची रॉयल्टी मिळणार आहे. तर मित्रांनो, आता सचिवामार्फत आपल्या घरी सुद्धा ही रेती कशी येऊ शकते आणि त्यासाठी काय करायचं आहे तर ते पुढे बघूया आपण. शासनाने मोफत रेती देण्याचे जाहीर केले, त्यानुसार चंद्रपूरातील विविध 8 घाटातून लाभार्थ्यांना मोफत रेती दिली जाणार आहे. लाभार्थ्यांना केवळ घाटापासून तर घरी नेईपर्यंत लागणारा वाहतूक खर्च स्वतः करावा लागणार आहे. तर मित्रांनो, यासाठी काय करावं लागणार आहे की जे जे घाट ठरवून दिल्या जातील तर त्या रेती घाटाहून आपल्याला फक्त तिथून ती रेती घ्यायची आहे आणि ती घरी आणण्यासाठीचा जो काही खर्च आहे तर तो मात्र आपल्याला शासनाला द्यावा लागणार आहे. घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रासपर्यंत रेती मोफत म्हणजेच रॉयल्टी शुल्क न भरता मिळणार आहे आणि यासाठी 5 ब्रास रेती घरकुल लाभार्थ्यांना मोफत मिळणार आहे. चंद्रपूर तालुक्यातील 3000 पेक्षा अधिक घरकुल धारकांना सुमारे 7500 ब्रास वाळू मोफत वितरित करण्यात येणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी अनेक लाभार्थ्यांना आता ही रेती मोफत वितरित करण्यात येणार आहे. आता नेमकं सचिव घरपोच रॉयल्टी कशी देणार आहे ते बघूया की चंद्रपूर तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांना रेतीसाठी कुठेही अर्ज किंवा स्वतः जाण्याची गरज आता राहणार नाही. तर मित्रांनो, हे जे धोरण लागू झालेलं आहे चंद्रपूरमध्ये लागू झालेलं आहे, त्याचबरोबर इतर जिल्ह्यातही अशाच प्रकारचे धोरण लगेच लागू होणार आहे. आणि यासाठी आता घरकुल लाभार्थ्यांना कुठेही जाण्याची गरज नाही किंवा अर्जही करण्याची गरज नाही. घरकुल लाभार्थ्यांना ग्रामपंचायत सचिव रेतीची रॉयल्टी लाभार्थ्यांच्या घरी पोहोचवणार आहे. आणि यासाठी काय होणार आहे, ग्रामपंचायतचे जे काही सचिव आहे, ज्यांना ग्रामसेवक असं म्हटलेलं आहे, तर त्या ग्रामसेवक अधिकाऱ्याकडे किंवा कर्मचाऱ्याकडे ही जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. आणि ऑलरेडी ग्रामसेवकाकडे संबंधित गावातील जेवढे काही घरकुल मंजूर झालेले असतात तर त्यांची संपूर्ण लिस्ट असते, संपूर्ण माहिती असते. त्यामुळे हे ग्रामसेवक त्या त्या घरी जाऊन लाभार्थ्यासाठी ही सगळी माहिती देणार आहे आणि त्यांच्या घरी घरपोच रेती पोहोचवणार आहे. तर बघा, या ठिकाणी वढा येथे आमदारांनी केली रेती वाटप. आमदार किशोर जोरगेवार यांच्या उपस्थितीत वढा येथे घरकुल लाभार्थ्यांना रेती वितरित करण्यात आली. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी चंद्रपूर मधील वढा येथे की 3 नद्यांचा संगम आहे आणि या संगमावर जी काही रेती घाट आहे तर तिथून आमदार किशोर जोरगेवार तर यांच्या उपस्थितीमध्ये लाभार्थ्यांना रेतीचं वाटप करण्यात आलेलं आहे. तर बघा मित्रांनो, आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं वाटप लगेच सुरू होणार आहे. कार्यक्रमाला उपविभागीय अधिकारी संजय पवार, तहसीलदार विजय पवार, नायब तहसीलदार डॉक्टर खंडारे, संवर्ग विकास अधिकारी संगीता भांगडे, मंडळ अधिकारी प्रकाश दुर्वे उपस्थित होते. आणि यासाठी तहसील कार्यालयाचे जवळपास सगळेच अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि मित्रांनो, आता चंद्रपूर जिल्ह्याचा जर विचार केला तर यामध्ये चंद्रपूर तालुक्यामध्ये घरकुल लाभार्थ्यांसाठी 8 रेती घाट निश्चित करण्यात आलेले आहे. यामध्ये वर्धा नदी पात्रातील शिवनीचोर, मारडा, वडा, घुग्घुस, बेलसनी, तर अंधारी नदी पात्रातील चेक निंबाळा, चेक पिंपळखुट, अजयपूर या घाटातून घरकुल धारकांना रेती नेता येणार आहे. तर बघा मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे रेती घाट आता निश्चित झालेले आहे आणि त्यानुसार चंद्रपूरचं एक उदाहरण आपल्यासाठी आहे की अगोदर सांगितलेले जे काही संपूर्ण घाट आहे तिथून लाभार्थ्यांना या रेतीचं वितरित होणार आहे. घरकुल लाभार्थ्यांना मोफत रेती वितरित करण्यात येणार आहे. यासाठी शासनाने समितीची नेमणूक केली आहे आणि या समितीच्या अध्यक्षांनी तहसीलदार विजय पवार तर सदस्यपदी मुख्याधिकारी निलेश रांजणकर, गट विकास अधिकारी भांगरे, नायब तहसीलदार जितेंद्र गादेवार यांची सदस्यपदी निवड करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने अशा प्रकारची प्रत्येक तालुका स्तरावर कमिटी निश्चित केलेली आहे आणि या कमिटीचे जे काही अध्यक्ष आहेत तर ते तहसीलदार असणार आहे आणि त्यांच्या मार्फतच घरकुल लाभार्थ्यांना मोफत रेती वाटप केली जाणार आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची माहिती आता समोर आलेली आहे आणि मोफत रेती वाटप धोरणापैकी चंद्रपूर हा पहिला जिल्हा आहे की ज्यांनी हे तात्काळ अशा प्रकारची मोहीम राबवलेली आहे आणि लाभार्थ्यांना आता 5 ब्रास रेती मोफत वाटप करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यानुसार कालच या ठिकाणी चंद्रपूरमध्ये लाभार्थ्यांना रेतीचं वाटप सुद्धा करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची माहिती या संदर्भात आलेली होती. त्यामुळे आपणही जर घरकुल योजनेचे लाभार्थी असाल तर आता आपल्याला सुद्धा घरपोच रेतीचं वाटप केलं जाणार आहे आणि यासाठी आपल्याला कोणताही अर्ज करण्याचं काम नाही किंवा कोणाला भेटण्याची गरज नाही, कारण यासाठी जर आपलं घरकुल मंजूर असेल तर आपल्याकडे ग्रामसेवक येतील, ते आपली माहिती घेतील आणि त्यानुसार आपल्याला रेती वाटप जे काय आहे तर ते आपल्याला घरपोच आणून देतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि त्यांना सुद्धा जे काही घरकुल बांधण्यासाठी अडचणी येत आहे तर त्यासाठी मोफत रेती वाटपाचा लाभ त्यांना मिळू शकतो. धन्यवाद मित्रांनो.